Exam Sakhi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा बाल मानसशास्त्र 5 मिनिटात ब्रूनरचा विकास सिद्धांत या टॉपिकवर TET आणि CET शिक्षक भरतीत नक्कीच एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात, म्हणून 5 मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्हाला 2 मार्क नक्कीच पक्के करून देणार आहे. चला बघूया ब्रूनरचा विकास सिद्धांत. जेरोम Bruner यांचा बौद्धिक विकास सिद्धांत म्हणजेच ज्ञाननिर्मितीवाद, कन्स्ट्रक्टिव्हिझम. मुले अनुभवावरून स्वतःचे ज्ञान तयार करतात. मुले हे निष्क्रिय श्रोते नसतात, तर ती आपल्या अनुभवावरून स्वतःचं ज्ञान तयार करतात. शिक्षण ही एक सक्रिय प्रक्रिया आहे. करून शिकणे हे महत्त्वाचे आहे. हा आहे ब्रूनरचा विकास सिद्धांत आणि ही त्यामागची मुख्य कल्पना. त्यानंतर बौद्धिक विकासाच्या 3 अवस्था Bruner यांनी सांगितल्या आहे. पहिली आहे क्रियात्मक अवस्था. क्रियात्मक अवस्था म्हणजेच इनॲक्टिव्ह स्टेज. यामध्ये बालक कृती व हालचालींमधून शिकत जातं. उदाहरणार्थ लहान मुलं खेळण्यांना हाताळून, सायकल प्रत्यक्ष प्रयत्नाने चालवून शिकतात. दुसरी आहे प्रतिमात्मक अवस्था म्हणजेच आयकॉनिक स्टेज, ज्यात चित्रे, प्रतिमा व व्हिज्युअल्स वापरून शिक्षण होत असते. जसं उदाहरण, रस्ता आठवताना आपल्याला नकाशाची किंवा जागेची प्रतिमा आठवते ते. त्यानंतर आहे सिम्बॉलिक स्टेज म्हणजेच प्रतिकात्मक अवस्था, ज्यात भाषा, गणिती चिन्हे आणि अमूर्त कल्पना यांचा वापर केला जातो. याचं उदाहरण आपण म्हणू शकतो गणितीय सूत्रे, वैज्ञानिक नियम, कथा इत्यादी वाचणे आणि त्यावरून त्याचा अर्थ लावणे. यापुढे आहे ब्रूनरच्या सिद्धांताची वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे ज्ञान निर्मितीवाद म्हणजेच कन्स्ट्रक्टिव्हिझम, ज्यात विद्यार्थी स्वतः सक्रियपणे ज्ञान निर्माण करतो. दुसरं आहे सर्पिल अभ्यासक्रम म्हणजेच स्पायरल करिक्युलम. यात कोणताही विषय आहे तो कोणत्याही वयात जर योग्य पद्धतीने शिकवला तर तो कोणत्याही वयात समजतो आणि त्यानंतर नंतर हळूहळू अधिक सखोल त्याला शिकवता येतो. तिसरा आहे शोध पद्धती, डिस्कवरी लर्निंग. यामध्ये विद्यार्थी स्वतः प्रश्न विचारतो, स्वतः समस्या सोडवतो आणि ज्ञान मिळवतो.
यावर आधारित काही प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, जेरोम Bruner यांच्या सिद्धांताला काय म्हणतात? वर्तनवादी सिद्धांत, ज्ञाननिर्मितीवादी सिद्धांत, सामाजिक विकास सिद्धांत की जैविक विकास सिद्धांत? उत्तर आहे ज्ञाननिर्मितीवादी सिद्धांत म्हणजेच कन्स्ट्रक्टिव्हिझम. प्रश्न दुसरा, ब्रूनरच्या मते मुले ज्ञान कसे मिळवतात? फक्त ऐकून, फक्त पाठांतराने, अनुभवांवरून स्वतः तयार करून किंवा शिक्षक सांगतो तसे? उत्तर आहे अनुभवावरून स्वतः तयार करून. प्रश्न तिसरा, इनॲक्टिव्ह स्टेज म्हणजे क्रियाशील अवस्था म्हणजे काय? उत्तर आहे कृतीद्वारे शिकणे. उदाहरणार्थ सायकल चालवायला शिकणे, जे विद्यार्थ्याला स्वतः प्रयत्न करून शिकावे लागते. प्रश्न चौथा, आयकॉनिक स्टेज म्हणजेच प्रतिमात्मक अवस्थामध्ये मुले कशाद्वारे शिकतात? उत्तर आहे प्रतिमा व व्हिज्युअल्स. प्रश्न चौथा, कोणताही विषय योग्य प्रकारे मांडला तर कोणत्याही वयात शिकवता येतो ही कल्पना कुणाची? स्किनर, Bruner, पियाजे की थॉर्नडाईक? उत्तर आहे Bruner.
प्रश्न सहावा, सिम्बॉलिक स्टेजमध्ये मुख्य साधन कोणते असते? उत्तर आहे भाषा व गणिती चिन्हे. प्रश्न सातवा, स्पायरल करिक्युलम ही संकल्पना कोणी दिली? पियाजे, स्किनर, ब्रुनर, वायगॉट्स्की. उत्तर आहे ब्रुनर. प्रश्न आठवा, डिस्कवरी लर्निंग म्हणजे काय? उत्तर आहे विद्यार्थी स्वतः शोधून शिकणे म्हणजेच डिस्कवरी करणे. प्रश्न नववा, इनॅक्टिव्ह, आयकॉनिक, सिम्बॉलिक या टप्प्यांचा संबंध कोणत्या सिद्धांताशी आहे? प्रश्नाचं उत्तर आहे ब्रुनरचा बौद्धिक विकास सिद्धांत. प्रश्न दहावा, ब्रुनरच्या मते शिकणारा कसा असतो? उत्तर आहे सक्रिय ज्ञान निर्माता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.